Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
कॅनडाचा वर्क व्हिसा मिळवून देण्याचं आमिष दाखवून चाळीसहून अधिक जणांची सुमारे पावणे दोन कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मालाड पोलिसांनी दाम्पत्याविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी मालाडमधील सेहेचाळीस वर्षीय महिलेच्या तक्रारीवरून रीना शहा आणि गौरव शहा यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस तक्रारीनुसार मे दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस दरम्यान रीना आणि गौरवनं चाळीस लोकांची एक कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. तक्रारदार महिलेला कॅनडाला जाऊन तिथे काम करायचं होतं. शहा दाम्पत्यानं कॅनडाचा वर्क व्हिसा मिळवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. व्हिसा अर्जासाठी प्रक्रिया शुल्काच्या बहाण्यानं आरोपींनी तक्रारदार महिलेकडून सात लाख सोळा हजार रुपये घेतले, पण तिला वेळेत व्हिसा मिळाला नाही. त्याबाबतच विचारणा केली असता आरोपींनी टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. तक्रारदार महिलेने तपासणी केली असता त्यांनी अन्य काही व्यक्तींची अशाच प्रकारे फसवणूक केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी रीना आणि गौरव याच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम चारशे सहा विश्वासाचा भंग, चारशे वीस फसवणूक आणि चौतीस सामान्य हेतू अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. विजा देणाऱ्या संस्थेमुळे हा प्रकार झाल्याचा दावा आरोपींनी तक्रारदारांसमोर केलाय. मात्र पोलिसांना त्यांचा दावा खरा वाटत नसून या प्रकरणाचा पोलीस शोध घेत आहेत. आरोपींचे बँक खाते कोण हाताळत आहे, त्यांचे लाभार्थी कोण आहेत, त्याचा तपशील मिळवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत. तक्रारदारांना काही कागदोपत्रेही देण्यात आली आहे. सध्या त्यांच्या सत्यतेबाबत पडताळणी सुरू आहे. कागदपत्र बनावट असल्याचं सिद्ध झाल्यास खोटे कागदपत्र बनवून फसवणूक केल्याचं कलमही या प्रकरणी वाढवण्यात येईल, असं सूत्रांनी सांगितलंय. या प्रकरणी मालाड पोलीस अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.